मुलांना हवे ऑफलाईन आई वडील. आज काल मोबाईल मुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जग खूप जवळ असल्यासारख वाटत. अगदी परदेशात असलेल्या व्यक्तीच्या रोजच्या आयुष्यात काय सुरू आहे हे आपण इथ बसून बघू शकतो. एकमेकांशी बोलू शकतो. मित्र मैत्रिणी बनवू शकतो. पण खरंच मोबाईल मुळे नाती जोडली जात आहेत का? विचार करून बघा आपण सोशल मीडिया वरती कितीही लोक जोडली तरी आपण आपल्या घरात संवाद विसरत चाललो आहोत या कडे आपल लक्षच नाही. आईवडील आणि मुल दिवस दिवसभर एकमेकांना भेटत नाही. संवाद होत नाही. आपल्या आयुष्यात मोबाईल येण्या आधी आपलं आयुष कस होत? आई दिवसभर घरी असायची, बाबा कामावरून आले की संध्याकाळी गप्पा गोष्टी होत असत, मुलांसोबत खेळणे, त्यांना गोष्टी सांगणे, फिरायला जाणे. पूर्वी आई वडिलांकडे मुलांना देण्यासाठी भरपूर वेळ असायचा पण आता आई वडील ऑफिसला जातात. तिकडन आल्यावर आपली काम, मुलांचा अभ्यास ट्युशन टीचर घेतात, मुलांना जेवण बाई देते. आईवडील आपले मित्र त्यांच्या सोबत फोनवर, सोशल मीडियावर बोलण्यातच व्यस्त असतात. अशा परिस्थितीत मुलांना प्रेम, माया, आपुलकी या गोष्टी कुठून मिळणार? आज मुलांना आईवडिलाच्या प्रेमाची आपुलकीची गरज आहे. मी एकदा एका फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ला गेले होते. पाच ते दहा वयोगटातील मुलांचा प्रोग्राम होता सर्वच मूल खूप छान दिसत होते आणि छान बोलत होते. लहान लहान मूल ते खूप सुंदर प्रोग्राम सुरू होता सर्व कौतुकाने मुलांना बघत होते. सर्वात शेवटी एक मुलगा आला तो स्मार्ट फोन मोबाईल बनून आला होता अगदी पाच वर्षाचा आणि दोन दोनच ओळी बोलला जर मी मोबाईल असतो तर माझ्या आईवडिलांनी माझ्यावर खूप प्रेम केल असत. त्या मुलाचे हे शब्द ऐकून खूप वाईट वाटलं, सर्व भावूक झाले त्या मुलाचा तो केविलवाणा चेहरा जणू तो वास्तवात त्याच परिस्थितीशी सामना करत असावा एवढे खरे भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. समजेनास झाल की ही काय परिस्थिती आपण निर्माण केली आहे. आपण मोबाईल मुळे एवढे हॅक झालो आहोत की वास्तवाशी आपला फार कमी संबंध राहिला अस म्हणायला हरकत नाही. आपल्या मधून प्रेम, आपुलकी नावाची गोष्ट डिलीट होत चालली आहे. आणि आपल्यातील असंवेदनशीलतेचा व्हायरस वाढत जात आहे. आम्ही मुलांवर किती प्रेम करतो मुलांसाठी काय काय करतो हा शो ऑफ करण्यासाठी मुलांसोबत फक्त रील्स बनवून आणि स्टेटस ठेवून दाखवले जात लोकांना. पण सत्य परिस्थिती तशी आहे का? आपणच आपल्याला प्रश्न करून बघा कधीतरी काय उत्तर मिळत. एका शाळेत मुलांना निबंध स्पर्धेसाठी विषय दिला होता तुम्हाला कसे आईवडील आवडतात?
लिहून आणायला सांगितलं. प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीप्रमाणे लिहिलं पण एका मुलाने जे लिहिल होत ते वाचून शिक्षकांच्या पण डोळ्यात पाणी आल. त्यांनी लिहिलं मला. मला ऑफलाईन आईवडील हवेत. मला महागडी खेळणे देणारे आईवडील नको. मला माझ्या सोबत खेळणारे आईवडील हवेत. मला खूप पैसे खर्च करून ट्रिप ला पाठवणारे आईवडील नको. मला घेऊन सोबत बागेत फिरायला जाणारे आईवडील हवेत. मला रोज पिझ्झा, बर्गर देणारे आईवडील नको. माझ्या सोबत पोळी भाजी जेवणारे आई वडील हवेत. मला झोपवण्यासाठी गेम्स किंवा गाणी नको. मला कुशीत घेऊन झोपवणारे आई वडील हवेत. मला मॉडर्न आईवडील नको. पण ज्यांना माझ्या साठी वेळ असेल असे आई वडील हवेत. त्याने लिहिलेलं हे वाचून कोणालाही भरून येईल. आज आपण पश्चिमत्याचे अनुकरण करण्याच्या नादाने आपली संस्कृती आणि मुलांवरती संस्कार करणे विसरत आहोत. आज तुम्ही मुलांना वेळ दिला तरच उद्या मूल तुम्हाला वेळ देतील. हे सत्य आहे. आज भारतामध्ये अनेक कुटुंबामध्ये अशी परिस्थिती आहे. आई वडिलांचे मुलांकडे लक्ष नाही आणि मूल केव्हा वाईट मार्गांवरती लागतात याचा त्यांना पत्ता सुद्धा लागत नाही. अनेक मूल संकुचित होत आहे, काही मूल भावनाशून्य होत आहे. केवळ आई वडिलांच्या प्रेमा अभावी. आई वडिलांनी मुलांसोबत वेळ घालवण, त्यांचे मित्र बनून समजून घेणं सध्या परिस्थितीत फार गरजेचे झाले आहे. अगदी दहा छेद बारा वर्षाच्या मुलांना सुद्धा बीपी, शुगर आणि हार्टच्या समस्या उद्भवत आहेत. सध्याच्या या विभक्त कुटुंब पद्धतीत मुलांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने मुलांचे गुन्हेगारीचे प्रमाण खूप वाढत आहे. माझी सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या पल्ल्यांसोबत वेळ घालवा, त्यांना समजून घ्या आणि त्यांना आनंदी बालपण जगू.